नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण डॉक्टर यु म पठाण यांचा रेशीमबंध हा पाठ अभ्यासणार आहोत. हा पाठ त्यांच्या रेशीमबंध याच ललित लेख संग्रहातून घेतलेला पाठ आहे. डॉक्टर यु म पठाण यांची ओळख ही अगदी खूप मोठे साहित्यिक, संत साहित्याचे गाढे अभ्यासक, कथालेखक, संशोधक, संपादक, नामवंत वक्ते, निरनिराळ्या क्षेत्रात खूप प्र प्रचंड लेखन केलेले लेखक अशीच आहे. त्यांना त्यांनी अगदी संशोधन या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. अगदी मराठी बखरीतील फारशीचं स्वरूप याच्यावर त्यांचं संशोधन आहे. नंतर भाऊसाहेबांची बखर असेल किंवा निरनिराळ्या लोककथा असतील, महानुभाव संप्रदायातील साहित्य असेल, त्याचं संपादन असेल, त्याचबरोबर संत साहित्यावर प्रचंड लिखाण आहे. गावोगावी पस अगदी गावागावात प पसरलेल्या त्या शिलालेखांचं संशोधन आहे, ताम्रपटांचं संशोधन आहे. म्हणजे संशोधनामध्ये खूप मोठं काम या लेखकांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर ते खूप मोठे वक्ते आहेत. त्यांना वेगवेगळे मानसन्मानही खूप मोठे मिळालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांना भारत सरकारकडनं पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्रातील जनतेनं त्यांना अगदी प्रतिष्ठेचा महाराष्ट्र शासनानं ज्ञानोबा तुकोबा पुरस्कार दिलेला आहे. एकोणीसशे नव्वद साली झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं ते त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. अनेक प्रकारचं लेखन आणि प्रचंड मोठं काम या लेखकांनी डॉक्टर यु म पठाण यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि तरीही त्यांची ओळख ही संत साहित्याचे गाढे अभ्यासक अशी राहिलेली आहे. या ललित गद्यामध्ये त्यांनी उत्तर रात्र, पहाट आणि सकाळ यांचं खूप छान वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या लेखनशैलीचा तो कदाचित परिणाम असेल, पण आपल्याला हे ललित लेखन आवडत जातं, आपण त्यात गुंतून जातो. उत्तर रात्रीची शांतता, पहाटेची पहाट पहाट असेल किंवा सकाळ असेल आणि मग निसर्गातील वृक्ष, वेली, पाखरं यांचं टिपलेलं चित्रण असेल, हे सगळं आपल्याला आनंद देतं. हेच आपण या रेशीमबंध या पाठातून अभ्यासणार आहोत. तेव्हा पाहूया आपण डॉक्टर यु म पठाण यांचा रेशीमबंध हा पाठ. मध्यरात्र केव्हाच उलटून गेलेली असते. उत्तर रात्रीनं हलकेच आकाशात पाऊल ठेवलेलं असतं. इतकं हळुवारपणे, इतकं अलगद, इतकं मुलायम की कुणाला चाहूल देखील लागू नये. पण ही चाहूल मला मात्र सहज लागते. तिच्या पावलांची मंद मंद नाजूक स्पंदनं माझ्या मनात कुठंतरी उमटत राहतात आणि जणू त्यामुळंच मग माझा डोळा लागत नाही. पुरेशी झोप झाली आहे असं वाटत राहतं.
म्हणजे मध्यरात्र केव्हाच उलटून गेलेली असते आणि त्याचवेळी उत्तर रात्रीनं आकाशामध्ये हलकेच प्रवेश केलेला असतो आणि इतक्या हळूवारपणे, इतक्या अलगदपणे की कुणालाही चाहूल देखील लागू नये इतक्या सहजरित्या अलगदरित्या ही उत्तर रात्र सुरू झालेली असते. तिची चाहूल कुणाला लागत नाही, सगळं जग झोपी गेलेलं असतं, पण ही चाहूल, या उत्तर रात्रीची चाहूल लेखकांना मात्र लागते आणि त्या उत्तर रात्रीच्या पावलांची मंद मंद स्पंदनं या लेखकांना मात्र जाणवत राहतात, त्यांच्या मनात कुठंतरी उमटत राहतात आणि त्यामुळे त्यांना जाग येते. त्यांना मध्यरात्र संपली, उत्तर रात्रीच्या सुरुवातीला बरोबर जाग येते आणि मग झोप लागत नाही, परत डोळा लागत नाही, परत झोप लागत नाही. आणि एवढ्या लव उत्तर रात्रीची वेळ म्हणजे साधारणतः सकाळी तीनची वेळ आहे. तीनच्या वेळी जे सगळं जग साखर झोपेत असतं त्यावेळी यांना जाग येते आणि त्यानंतर मग मात्र झोप लागत नाही. बरं, एवढ्या लवकर उठून म्हणजे पहाट व्हायच्या अगोदर उत्तर रात्रीच तीनला उठून सुद्धा पुरेशी झोप झाली असं त्यांना वाटत राहतं. म्हणजे असं होत नाही की तीनला उठलोय, आता काहीतरी काम केलं आणि झोपतोय, असं नाही आहे. तीनला जरी उठलं तरीसुद्धा त्यांना पुरेशी झोप झाली असं वाटत राहतं. आपण कितीलाही जरी उठलो, उशिरा उठलो तरी आपल्याला वाटत राहतो होय की नाही की बाबा अनेक दोन तास झोपायला मिळावं. पण असं काही लेखकांचं नाही आहे. त्यांना तीनला जाग येऊनसुद्धा, तीनच्या सुमाराला ते जागे होऊनसुद्धा पुरेशी झोप झाली आहे असं त्यांना वाटत राहतं. म्हणजे कोणताही आळस, झोप असं काही राहत नाही. अगदी मस्त टवटवीत ते असतात उठल्यानंतर. आता एवढ्या लवकर उठण्याचं कारण किंवा सवय ही कदाचित त्यांच्या जो काही संत साहित्याचा गाढा अभ्यास आहे त्याच्यामध्ये असावं आणि त्या संत साहित्याच्या प्रभावामुळं किंवा संतांच्या प्रभावामुळं असेल की त्यांना उत्तर रात्री उठायची सवय लागली असणार शक्यता आहे असं वाटत राहतं आपल्याला, कारण त्यांचा संत साहित्याचा खूप मोठा गाढा अभ्यास आहे. लेखक म्हणतायत की मी हलकेच उठतो, चूळ भरतो, डायनिंग टेबलजवळ येतो आणि त्याच्याजवळची खिडकीची हलकेच काच उघडतो. ती इतक्या अलगदपणे की रात्रीच्या नीरव शांततेची निद्रा भंग होऊ नये म्हणून. ते सकाळी उठताय, चूळ भरून डायनिंग टेबलजवळ येतात आणि त्या डायनिंग टेबलजवळची जी काच आहे, जो दरवाजा आहे, ती खिडकी आहे, ती अगदी अलगद उड उघडतात की जेणेकरून कुणालाही जाग येणार, आवाज होणार नाही. ते म्हणतायत रात्रीच्या नीरव शांततेची, म्हणजे त्या रात्रीच्या नीरव शांततेचीही निद्रा, म्हणजे त्याचीही झोप भंग होऊ नये म्हणून अगदी अलगद खिडकी उघडतात, शांततेची सुद्धा झोप मोड होऊ नये.
इतरांची तर सोडाच, जी नीरव शांतता आहे ती भंग होऊ नये, तिची झोप भंग होऊ नये, मोडू नये, इतक्या काळजीपूर्वक ती खिडकी उघडतात आणि बाहेर पाहतात. तो आसमंतात काळा कुळकुळीत अंधार दाटलेला. आता उत्तररात्रीची वेळ आहे. उत्तररात्रीच्या वेळी रात्र गडद होत जाते, हळूहळू रात्रसुद्धा गडद होत जाते. अगदी अंधार दाटलेला असतो त्यावेळी, डोळ्यासमोरचंही दिसत नाही अशी वेळ आहे. आणि त्यावेळी हा सगळीकडे काळा कुट्टा अंधार दाटलेला असतो. ते खिडकीतून बाहेर पाहतात आणि त्यावेळी कुणीच जागं नाही. बागेतल्या साऱ्या झाडांचा, साऱ्या वेलींचा देखील डोळा लागलेला, त्यांच्यावरची पाखरं देखील गाढ झोपलेली. त्यांचा चिवचिवाट अजून सुरू झालेला नसतोय, कारण आता फक्त पहाटेचे तीन साडेतीन तर वाजलेले असतात. ते म्हणतायत की बाहेर पाहतो तो काळा कुळकुळीत अंधार आहे, बा कुणाचाच आवाज नाही, हालचाल नाही, अगदी शांतता आहे. अगदी साऱ्या बागेतल्या साऱ्या झाडांचा, साऱ्या वेलींचा देखील डोळा लागलेला आहे, कुणाचाही आवाज नाही, अगदी शांतता आहे. आणि त्यांच्यावरची पाखरं देखील गाढ झोपलीत, कुणीच जागं नाही. त्यांचा चिवचिवाट सुरू झाला नाही पाखरांचा अजून. पाखरांचा चिवचिवाट कधी सुरू होतो? पहाटे, अगदी पहाटे सूर्योदयाच्या वेळी. पण इथं मात्र तर आत्ता पहाटेचे तीन सव साडेतीन वाजलेत. त्यामुळे यावेळी बागेतली त्या झाडावर असणारी पाखरं देखील गाढ झोपली आहेत. पाखरांचं खूप छान आहे ना, सूर्यास्त झाला की घरटं जवळ करतात. सूर्योदयाच्या वेळीच काय असेल ती त्यांना जाग येते. आपण अगदी सूर्यास्तानंतर अगदी सोन्याचा घास जरी ठेवला तरी पाखरं तिकडं बघणार नाहीत, फिरकणार नाहीत. सूर्यास्तानंतर ते घरटं जवळ करतील. अगदी किती तुम्ही काही करा, आपल्याला चिमण्यांचा चिवचिवाट असेल, कावळ्यांचा, पक्ष्यांचा सगळ्याच आवाज तुम्हाला सूर्यास्तापर्यंत येईल. असं होणार नाही रात्री नऊ वाजताच कावळा ओरडा लागलाय घरावर बसून, नाही होणार. तर त्यांचं टाइम टेबल ठरलेलं आहे, ते सूर्योदय आणि सूर्यास्तावर अवलंबून आहे. आणि त्यामुळं अजून पाखरांचा आवाज, चिवचिवाट सुरू झालेला नाही. त्या झाडं, वेली आणि त्या झाडांवरची पाखरं देखील गाढ झोपलेत, कारण अजून पहाटेचे तीन साडेतीन वाजलेत. यावेळी कुणीच जागा असत नाही, पाखरं देखील गाढ झोपतात. त्यांना सकाळी सूर्योदयाच्या वेळीच त्यांचा चिवचिवाट आपल्याला ऐकू येतोय. आपण तो अनुभव घेतला तर लक्षात येईल. का कुणास ठाऊक, लेखक म्हणतायत, का कुणास ठाऊक ही वेळ मला फार आवडते. ही जी वेळ आहे सकाळची उत्तररात्रीची, ती मला फार आवडते म्हणतायत लेखक. काय कारण आहे माहीत नाही, पण ही वेळ मला आवडते. आपल्याला ही वेळ आवडते का हो? बऱ्याच जणांना नाहीच आवडणार, कारण किंवा आवडत असेल नसेल काही संबंधच नाही, कारण त्यावेळी कुणीच उठत नाही, त्याचा अनुभवच नाही आहे लोक बऱ्याच जणांना.
त्यामुळं इथं मात्र लेखकांना मात्र ही वेळ आवडते, कारण ती त्या वेळेचा ते आनंद घेत आहेत, ते अनुभव घेत आहेत, म्हणून त्यांना ती आवडते. ही वेळ त्यांना आवडते. आणि इतर सारं जग मात्र साखर झोपेत असतं. सारं जग साखर झोपेत आहे, लेखक मात्र जागे आहेत. साऱ्या चिंता काळज्या मिटलेल्या विरलेल्या असतात यावेळी. उत्तर रात्रीच्या वेळी कुठलीही काळजी, चिंता किंवा आणखी काय मनात असणाऱ्या राग, द्वेष, तिरस्कार या साऱ्या भावना त्यावेळी मात्र मनात नसतात. मन कसं समेवर आलेलं असतं. आणि लेखक म्हणतायत, मला वाटतं आपलं खरं खुरं मन हेच असतं. परमेश्वरानं दिलेले जे काय निर्मळ नितळ मन आहे ते त्याचा अनुभव त्या उत्तररात्रीच्या वेळी येतो. इतर वेळी मात्र मनात कितीतरी चांगल्या वाईट भावनांचा एक गढूळपणा आलेला असतो. राग, द्वेष, तिरस्कार, मत्सर, लोभ, मोह, मद, अनेक भावभावना त्याच्यामध्ये एक आपल्या मनाला गढूळ करून टाकत असतात. इथं मात्र उत्तररात्रीच्या वेळी हे सारं नितळ झालेलं असतं. एखाद्या नितळ पाण्याप्रमाणे अगदी मन शांत समेवर आल्यासारखं वाटत अनुभव लेखकांना येतो. आणि लेखक म्हणतायत, मला वाटतं आपलं खरं खुरं मन हेच असतं, जे सुखदुःखाच्या पलीकडं कुठंतरी दूरवर गेलेलं असतं. आपलं खरं खुरं मन असंच आहे. त्या विधात्यानं दिलेलं जे आपलं मन आहे ते इतकं नितळ आहे, इतकं निर्मळ आहे, इतकं निरागस आहे. आपण मात्र ते निरनिराळ्या भावना मिसळून गढूळ करत असतो. अनेक राग, द्वेष, तिरस्कार, बरंच चांगलं वाईट सगळं भरून ठेवलेलं असतं आणि मग त्याचा त्रास आपल्यालाच होतो. पण यावेळी मात्र ते आपलं खरोखरं मन आहे ते आपल्याला अनुभवायला मिळतं, जे सुखदुःखाच्या पलीकडं कुठंतरी दूरवर जाऊन थांबलेलं असतं, त्याच्यामध्ये गढूळपणा असत नाही. लेखक म्हणतायत, आपलंच नव्हे तर या दुधाळ सायलीचं देखील, त्या बागेत असणारी फुलं आहेत, ती फुलझाडं आहेत, फुलं आहेत. ते म्हणतायत आपलंच मन एवढं नितळ निर्मळ असतं असं नाही, तर या दुधाळ सायलीचं देखील, तांबडसर बोगनवेलचं देखील आणि केशरी गुलमोहराचं देखील, जांभूळसर जॉकरॉडचं देखील आणि किरमिजी निळसर पिवळसर उलाल्या इंद्रधनुषी फुलांच्या घाणेरीचं देखील, पांढऱ्या शुभ्रनी रक्तचंदनी चाफ्याचं देखील. म्हणजे केवळ आपलंच मन इतकं निर्मळ नितळ असतं असं नाही, तर या बागेत असणाऱ्या किंवा इतर सर्वच फुलांचं मनसुद्धा तितकंच निर्मळ नितळ सुखदुःखाच्या पलीकडं अगदी समेवर आल्यासारखं अनुभव त्यांनाही येत असेल असं लेखकांना वाटतं. आणि मग लेखक म्हणतायत, या साऱ्यांमध्ये आणि माझ्यामध्ये असं कोणतं बरं नातं आहे, कोणते रेशीमबंध आहेत, कोणती जवळीक आहे, केव्हा पहाट होते आणि केव्हा या साऱ्यांना भेटतो, अशी असोशी मनाला का बरं लागून राहते.
ते म्हणतायत हे रेशीमबंध कुठंतरी आदिमत्वाकडे तर मनाला ओढून नेत नाहीत ना? मानवाला निसर्गाची जी ओढ युगानुयुगांपासून लागून राहिली आहे ती या आदिम रुजू स्नेहबंधामुळे तर नाही? असे अनेक प्रश्न लेखकांच्या मनात निर्माण होत आहेत. <clears throat> ते म्हणतायत या साऱ्यांमध्ये म्हणजे या वृक्षवेलींमध्ये, झाडांमध्ये किंवा झाडांवरती असणारी फुलं असतील, त्या वेलींवर असणारी फुलं असतील किंवा त्या झाडांवर असणारी पक पक्षी असतील, पाखरं असतील, या साऱ्यांमध्ये आणि माझ्यामध्ये असं कोणतं बरं नातं आहे, असे कोणते रेशीमबंध आहेत, कोणती जवळीक आहे की मला असं वाटत राहतंय की केव्हा एकदा पहाट होते आणि या साऱ्यांना भेटतो, अशी असोशी अशी मनात इच्छा का बरं मनात निर्माण होते, अशी का मन मन वाट पाहत राहते माझं की कधी एकदा पहाट होते आणि या साऱ्यांना भेटतोय, अशी मनामध्ये भावना का निर्माण होते? मनाला अशी असोशी का मनाला लागून राहिलेली आहे की बाबा या सगळ्यांना एकदा पहाट कधी होते आणि कधी दिसतायत, कधी यांना भेटतोय, अशी भावना माझ्या मनात का निर्माण होते? हा प्रश्न लेखकांना पडतोय. ते म्हणतायत हे रेशीमबंध कुठंतरी आदिमत्वाकडे तर मनाला ओढून नेत नाहीत ना? आदिम अवस्था अगदी प्राचीन कालखंडातली माणसाची, त्या अवस्थेकडे तर मनाला ओढून नेत नाहीत, कारण मानवाला निसर्गाची ओढ ही युगानुयुगांपासून लागून राहिली आहे, ती या आदिम रुजू स्नेहबंधामुळे तर नसेल, असाही प्रश्न लेखकांना पडतोय. अगदी खूप पूर्वीपासून माणूस निसर्गाचं निरीक्षण करत आलाय, त्याला निसर्गाची ओढ लागून राहिली आहे, म्हणून तर वारा, पाऊस, सूर्य, अग्नी हे त्यांना देवत्व प्राप्त झालं. म्हणजे पर या मानवानंच त्यांना देवत्व दिलं. त्यांच्याविषयी असणारा गूढ जिव्हाळा, एक अनामिक भीती, ओढ, या सगळ्यातून त्यांना देवत्व मिळालं असेल कदाचित. ती ओढ युगानुयुगांपासूनची आहे आणि शेवटी माणूससुद्धा या निसर्गाचाच घटक आहे ना. कदाचित ती या आदिम रुजू स्नेहबंधामुळं तर नाही ना, असंही त्यांना वाटत राहतं. ते म्हणतायत मी डायनिंग टेबलजवळ येतो तेव्हा भान येतं की आपण उघडलेल्या खिडकीतल्या काळोखात सायलीचा, मोगऱ्याचा आणि चाफ्याचा सुगंध शोधत होतो. ते म्हणतायत मी ज्यावेळी डायनिंग टेबलजवळ येतोय तेव्हा माझ्या खिडकी उघडल्यानंतर ते परत डायनिंग टेबलजवळ येऊन बसतात, तेव्हा त्यांना भान येतं. ते म्हणतायत मला लक्षात येतं की आपण उघडलेल्या खिडकीत काय शोधत होतो, त्या काळोखात काय शोधायचं होतं आपल्याला, तर सायलीचा, मोगऱ्याचा आणि चाफ्याचा सुगंधच आपण शोधत होतो, त्यासाठीच आपण खिडकी उघडली होती. कधी एकदा त्या सायलीचा, मोगऱ्याचा किंवा चाफ्याचा सुगंध शो आपल्याला भेटतोय असं त्यांना झालं होतं.
त्या काळोखात जॅक्रॉडची निळाई आणि जांभळाई शोधत होतो, त्या बोगनवेलची लाली शोधत होतो आणि केशरी गुलमोहराई शोधत होतो. काळ्या अंधारात हे सारीच विसावले होते, सुखावले होते आणि माझं वेडं मन मात्र त्यांना केव्हा जाग येते याची आस लावून बसलं होतं. त्यांना कधी एकदा ते पहाट होते की सगळे जागे होत आहेत, सगळी फुलं, फुलझाडं, पक्षी, आणि त्यांना कधी एकदा भेटतोय याची ते वाटच पाहत बसले होते. त्यांना आस लागून राहिली होती. त्यांना ह्या सगळ्याचा सुगंध अनुभवायचा आहे, त्या फुलांचे रंग अनुभवायचे आहेत. त्यांचं वेडं मन त्यांचं आठवणीने व्याकुळ झालं आहे. कधी एकदा पहाट होते, दिवस उजाडतोय आणि आपण त्यांना भेटतोय असं त्यांना झालं होतं. मात्र काळोखामध्ये हे सारे विसावलेत, सुखावलेत, त्यांना गाढ झोप लागली आहे, अगदी झोप विस अगदी निवांत आहेत, काही हालचाल त्यांची जाणवत नाही. आणि लेखकाची लेखकाचं वेडं मन मात्र त्यांची वाट पाहत बसले की कधी यांना भेटतोय. <clears throat> असं मला या वृक्षवेलींच्याच बाबतीतच वाटत नाही, तर माझ्या लहानग्या नातीबद्दल सुद्धा वाटत राहतं. तिचं नाव आहे अल्विशा. ते म्हणतात केवळ वृक्षवेल वल्लींचीच मी वाट बघतोय असं नाही, तर माझ्या लहानग्या नातीबद्दल सुद्धा मला अशीच ओढ वाटत राहते. तिचं नाव अल्विशा आहे. ते म्हणतायत माझ्या मुलीची, अलमासची ती लहान मुलगी आहे. ती जी अल्विशा आहे ती त्यांची नात आहे, मुलीची मुलगी आहे. तिचं नाव जसं जगावेगळं आहे तशीच तीही मुलखा वेगळी आहे. अजूनही वर्षभराची देखील झाली असेल नसेल, पण ती अलमास आमच्याकडे राहायला आली की ती अल्विशाही तिच्याबरोबर येते आणि ती दिवसभर असते मात्र माझ्या अंगा खांद्यावर अगदी बिलगून बिलगून. ते म्हणतात मला केवळ त्या वृक्षवेल्लींना भेटायचीच ओढ लागलेली असतं असते असं नाही, तर त्या लहानग्या नातीबद्दल देखील त्यांना ओढ लागलेली असते. त्यांच्या अलमासची, त्यांच्या मुलीची जी मुलगी आहे अल्विशा, तिचं जसं नाव जगावेगळं आहे तशीच तीही मुलखा वेगळी आहे आणि तिला वर्षभराची देखील नाही आहे, पण ती मात्र आली की इकडं आजोळी आली की आजोबांच्या अंगा खांद्यावर खेळत राहते, अगदी बिलगून बिलगून असते. आणि ती रात्री आईजवळ जेव्हा गाढ झोपते तेव्हा त्या शैशवातील नितळता किती मोहक असते हे त्यांना जाणवत राहतं. शैशव कालखंड म्हणजे शून्य ते दोन आहे. या कालखंडातील निरागसता, मोहकता त्या लेखकांना भावते. आईच्या कुशीत झोपलेली ती अल्विशा, तिचं निरागसपण त्यांना मो जाणवतं. ठीक आहे विद्यार्थी मित्र हो, उरलेला पाठ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.